Pocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाची पैठणी संदर्भातली बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. येवल्याच्या पैठणी केंद्राला भारतीय परदेश सेवेतील अधिकाऱ्यांनी येवला पैठणी क्लस्टर केंद्राला अभ्यास दौऱ्याअंतर्गत भेट दिली आहे. जगप्रसिद्ध असलेल्या येवला पैठणी हे आता सर्वांचेच आकर्षण बनले आहे. भारतीय परदेश सेवेत कार्यरत असलेल्या अर्थात I F S आदीच्या अंतर्गत Garima madam, Veena Tirke madam, Saloni madam, Arjun Deore, Ashwin Kumar, Sanjay कु सुतार व एम एस पांडे, सचिन चिरके, आकाश जाधव, मेघराज परदेशी या अधिकारी शिष्टमंडळांनी येवल्यातील पैठणी केंद्राला भेट देऊन पैठणीविषयी माहिती जाणून घेतली आहे. अभ्यास दौऱ्याअंतर्गत भेट असल्याची माहिती पैठणी केंद्राच्या वतीने सांगण्यात आली असून या अधिकाऱ्यांनी येवला पैठणीबद्दल सर्व माहिती जाणून घेतली व पैठणी विणकरांचे कौतुक केले. या प्रसंगी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पैलवान, संजय विधाते, दत्ता मुंगीकर, लालचंद बोंदार्डे, सुनील भावसार, भांडगे काका आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.